आपल्या भावाला भरपूर सपोर्ट करा मित्रांनो.
सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
मध्ये नसलं सगळ्या पोरीच भारी, सगळ्यात भारी तू दिसायला पोरी.
आपले गाण्यासाठी सबस्क्राईब वाढलं पाहिजे काय ॲक्च्युली मित्रांना
काय खाली मार.
सबस्क्राईब व्हायला पाहिजे. तर तुम्हाला तर माहीतच आहे, आज गाण्याने शूटिंग आम्ही हा आणि भरपूर काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करा. तर आज अं, धरणावर आम्ही शूटिंग हा माने गा अं, मित्रांनी गाण्यांनी. तर आम्ही सगळा सबस्क्राईब म्हणा दिसलेला आहात. तर ते काय बोलत माने चॅनलबद्दल किंवा मानेबद्दल त्यांना पण काय वाटतं, मा त्याला भेटलो आणा, त्यांनी गावामध्ये शूट करू आणा, तर ते काय बोलत तुम्ही नक्कीच त्यांना ऐका.
हा मित्रांनो, आम्ही भागदल गावातला आहोत. हा यो आपला हा प्रकाश मुकणे ऑफिशियल सिंगर, तुम्ही त्याला ओळखा असून. आज आमने गाण्याने शूटिंग आहे, इकडे शूटिंग चालू शूटिंग चालू हा. तर <laughs>
त्याने चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे shit. तर यो आपला प्रकाश मुकणे ऑफिशियल सिंगर, याना चॅनल हा प्रकाश मुकणे ब्लॉग ऑफिशियल, तो तुम्हाला तर माहीतच हवा. तर ह्याने याने चॅनलला सगळे जास्तीत जास्त शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि तुम्ही जेवढा आहात ना तेवढ्याला सांगा याने चॅनलला सबस्क्राईब करा, एकदम भारी गाणं बनवत. नमस्कार. हा चालू ना एडिंग माहिती ना ते स्टॉप कर ना.
नमस्कार आधी बोलत का नंतर? हाय मित्रांनो, हा प्रकाश मुकणे सिंगर, तुम्हाला माहितीच आहे, यूट्यूब ब्लॉगर या चॅनलवर स्वागत तुम्हाला सगळ्यांना. आणि आता आपले मुरबाडला आपला मित्र आपले माहिती आहे तुम्हाला, त्यांना पण एक चॅनल आहे डी के म्युझिक सिंगर.
तू हलू हलू चाल पोर दिवानी झाली, तू हलू हलू चाल पोर दिवानी झाली, तू हलू हलू चाल पोर
झाला आहे का?
मागे गाणं मागले, गाणं मागले भाऊ, गाणं.
दिवानी झाली,
मोबाईल कोणी इथं?
नाही, उभा रे, उभा उभा रे जवळ.
तर हेरू शकता मित्रांनो तुम्ही, पब्लिकला भरपूर अं, गाण्याला भरपूर पब्लिक जमलेली आहे. तिचं मला दाखवलं तुम्हाला. तर ह्याला नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरा एक चॅनल म्हणा प्रकाश मुकणे ऑफिशियल, हे चॅनल नवीन गाणं येणार आहे. थंडीना महिना आपले आदिवासी कातकरी भाषेमध्ये सॉंग येणार आहे. तर हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करत ठेवा. तुम्ही सबस्क्राईब माझ्या चॅनलला करा तर जेणेकरून तुम्हाला पहिला व्हिडिओ माना व्हिडिओ सॉन्ग तुम्हाला हेरला भेटेल.
सगळं टोटल जोडाचा सोरावात जोडा सोरात ना जोड्या का फोनात ना थोड्या तुला सबस्क्राईब करा.
आपल्या माणसाला सपोर्ट कोण कोणाला सपोर्ट करायचा?
काही नाही, बस तुझ्यासाठी.
चाल पोर दिवानी झाली, तू हलू हलू चाल पोर दिवानी झाली, तू हलू हलू चाल पोर दिवानी झाली, तू हलू हलू चाल पोर दिवानी झाली.
तर हेरू शकता तुम्ही हे आपल्या गाणं हिरो. आणि एवढी पब्लिक खालतं चालली ना, आम्ही याला खालतं दसऱ्याला उतरू चालणार. आणि जो खालता डॅम हा धरण धरणावर शूट करला हा. हिरोने आपली चालली मोरे ना आम्ही. तर तुम्ही माझ्या चॅनल नवीन हवास तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. पैसा उडत बिडत काय नाही, फक्त सबस्क्राईब करा का तुम्हाला पहिला गाणं आमना तुम्हाला हेरला भेटील, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला सबस्क्राईब करता नाही यावा तर तुम्ही एखाद्याला विचारा, एखाद्या स्वराला, ते सबस्क्राईब तुम्ही याच्याकडून करील, जेणेकरून तुम्हाला आमना गाणं तुम्हाला हेरलं भेटतील. आणि ते अजून येतच त्या वरचं राहणार. ए आजा आजा गुरुशेठ दादा, त्यांनी पिशवी आणलं का? चला या बरोबर या. म्हणजे मॅडम आपले गाण्यासाठी सबस्क्राईब व्हायला पाहिजे काय ॲक्च्युली मित्रांना
काय चालले मार.
सबस्क्राईब व्हायला पाहिजे.
वा, किती फार फार घाण घातले.
तर नक्कीच मित्र तुम्हाला सपोर्ट मला असून द्या.
आपल्या भावाला भरपूर सपोर्ट करा मित्रांनो.
सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर चला अजून तुम्हाला दाखवतो शूटिंग. चला तर हेरू मोर.
जरा फास्ट में करो ना, फास्ट लय स्लो है.
हा ना
याना बरोबर है.
तारपा म्युझिक पण शूट यामध्ये लिहिलेला हा गाणा मा हल्दीनं सॉंग हा तुम्हाला माहिती आहे लग्नाना. आणि त्यामुळे तारपाने पण शूट लिहिलेली आहे. आता हे तारपा डान्स करत थोडा सीन तर हिलेला जात वापस दाखवा तारपा करत्या. आणि आपला कॅमेरामॅन कसं दिसणार ड्रोन ली वरती धागावर.
गाणं मोबाईलला चष्मा काढा. ए, दे मोबाईल दादा.
मला गाणं दिसते.
एकदा एवढा एक टप्पा हिना ना तो वजरीने ना. थांबा, गाड्यांनी जाऊ दे इकडून आणि मोठी. ये रा रा रा.
तू हलू हलू चाल पोर दिवाणी झाली तू.
वा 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 वा.
राजू सर.
क्या ये अटाने का तुम्ही सांग, तू सांग लगेच नजरा. ए, हे बोला ना नजरा का तुम्ही नजरा.
दादू, थोडं मागे ये तू, थोडं मागे ये तू. तू तू तिकडे भीती का? हा हा, बस बस. तू मुरत तू मुरत. हा, तू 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 त्याने खांद्याला हात लावा का? इसा इसा करे.
ये चल.
तू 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 त्याने खांद्याला इसा बोटाला हात लाव, बोटाला ना खांदा तुने.
एक दोन तीन स्टार्ट.
हा, त्याने खांदा त्याने बोटाला त्याला कर.
स्टार्ट.
एक पाऊल थांबा, एक पाऊल थांबा.
दाखव दाखव. हा चल ऍक्शन. नाचा नाचा. आता ना.
तर मित्र, तुम्ही हेरू शकता की आज लगीनाने शूटिंग मांडवामध्ये दिलेली आहे. कारण तुम्ही माझ्या चॅनलला नवीन हवा असतं शेअर करा मित्रांपर्यंत, लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरता नको. आणि अजून शूटिंग कशी होईल ती ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि ही शूटिंग आणि यो गाणा डी के म्युझिक सिंगर जे चॅनल येणार आहे, तर नक्कीच त्या चॅनलला पण तुम्ही सपोर्ट करा, शेअर करा. आणि अजून मुहूर्त हेरत राहा व्हिडिओ, तर नक्कीच तुम्हाला दाखवणार पुढे मुहूर्त दाखवण्याचा प्रयत्न करा. तर नक्कीच हेरत मित्रांनो. आता येईल.
ऍक्शन.
नटून थटून आली तू लग्नात पोरी, शोभून कशी दिसत तुला नऊवारी साडी.
दादू, लक्ष दे, हे लक्ष दे.
नटून थटून आली तू लग्नात पोरी, शोभून कशी दिसत तुला नऊवारी साडी. भारी तू दिसायला
हा, आता ते. ऍक्शन.
लग्नामध्ये नटलं सगळ्या पोरीचं भारी, सगळ्यात भारी तू दिसायला पोरी. लग्नामध्ये नटलं सगळ्या पोरीचं भारी, सगळ्यात भारी तू दिसायला पोरी.
ऍक्शन आता का?
हा, स्टार्ट.
लग्नामध्ये नटल्या सगळ्या पोरीच भारी, सगळ्यात भारी तू दिसायला पोरी.
तू करत नाही रे ऍक्शन.
हा, ल्या ल्या परत.
लागली नाटक करायला. झालं जीवाचं हाल, गेलो पोरगी बघायला.
हा, ते नाचा सगळा.
पोरीनं केली कमाल, लागली नाटक करायला.
हा हा, स्टार्ट.
लग्नामध्ये नटल्या सगळ्या पोरीच भारी, सगळ्यात भारी तू दिसायला पोरी.
हो.
लग्नामध्ये नटल्या सगळ्या पोरीच, झालं जीवाचं हाल, गेलो पोरगी बघायला.
हा, ल्या करी करी दाखव, करी दाखव, करी दाखव.
पोरीनं केली
हा, लग्नामध्ये. हा, स्टार्ट.
लग्नामध्ये नटल्या सगळ्या पोरीच भारी, सगळ्यात भारी तू दिसायला पोरी.
हा, आता ले, आता ले.